माननीय मोदीजींच्या नेतृत्वात वित्तमंत्री श्री गोयलजींनी आज जो अर्थसंकल्प मांडलाय हा शेतकरी,मजुर,महीला आणि मध्यमवर्गीय यांना प्रचंड मोठा दिलासा देणारा अर्थसंकल्प आहे. एकीकडे छोट्या शेतकऱ्यांकरता 2 हेक्टरपर्यंत प्रतिवर्षी 6,000 रुपये अनुदान देण्याचा ऐतिहासिक निर्णय असेल, जे आमचे असंघटित क्षेत्रातले मजूर आहेत यांच्याकरता 3,000 रुपयाची पेन्शन असेल, आमच्या ज्या महिला आहेत यांना 26 महिन्यांपर्यंतची प्रसूती रजा असेल किंवा आमच्या मध्यमवर्गीयांकरता इन्कम टॅक्सची स्लॅब 5 लाखापर्यंत इन्कम टॅक्स मुक्त करण्याचा निर्णय असेल, अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचे निर्णय झाले आहेत. खरं तर आज जो अंतरिम अर्थसंकल्प आहे याच्यामध्ये इतके निर्णय आहेत की प्रत्येक निर्णय या देशाला पुढे नेणारा, प्रचंड मोठं आपण जर बघितलं तर इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रात प्रचंड मोठी प्रगती करणारा आणि सर्वांकरताच अतिशय मोठा दिलासा देणारा अर्थसंकल्प या ठिकाणी आलेला आहे. मी आदरणीय मोदीजींचे खूप खूप आभार.